अंबरनाथमध्ये एका बिस्किट कंपनीत 3 वर्षीय मुलाचा मशीनमध्ये अडकून दुर्दैवी मृत्यू झालाय. आयुष चव्हाण असं या चिमुकल्याचं नाव असून सांभाळ करायला कुणी नसल्यानं तो कंपनीत कामाला असलेली आई पूजा चव्हाण याच्यासोबत कंपनीत आला होता. अंबरनाथमध्ये MIDCत राधेकृष्ण बेकर्स नावाची बिस्किट कंपनी आहे. या कंपनीत पूजा चव्हाण ही महिला बिहार राज्यातून काही दिवसांपूर्वीच काम करण्यासाठी आली होती. तिचा 3 वर्षांचा मुलगा आयुष याचा सांभाळ करणारं कुणी नसल्यानं ती कामावर येताना मुलालाही सोबत घेऊन येत होती. आज सकाळी 8:30 वाजताच्या सुमारास पूजा कंपनीत काम करताना तिचा मुलगा आयुष हा बिस्किटं तयार करणाऱ्या मशीनजवळ गेला आणि बेल्टमध्ये अडकला. यात त्याचा दुर्दैवी मृत्यू झाला. यानंतर त्याचा मृतदेह उल्हासनगरच्या शासकीय मध्यवर्ती रुग्णालयात शवविच्छेदनासाठी आणण्यात आला. या घटनेनं पूजा चव्हाण यांच्यावर मोठा आघात झाला असून त्या काहीही बोलण्याच्या मनस्थितीत नाही आहेत. या घटनेची माहिती मिळताच शिवाजीनगर पोलिसांनी घटनास्थळी जाऊन पाहणी केली आणि माहिती घेतली. या प्रकरणी गुन्हा दाखल केला जाणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे.